नमस्कार. आज वैजयंती पटवर्धन यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला आज अन्नदान झालेलं आहे. वैजयंतीताईंना आपण सगळ्यांनी हार्दिक शुभेच्छा द्यायच्यात वाढदिवसाच्या. सगळ्यांनी हाय करायचं आहे वैजयंतीताईंना. धन्यवाद. ताई नमस्कार, दादा नमस्कार. कसं आहे जेवण? आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे 10 रुपये जेवण लाभलं आहे ते पटवर्धन फॅमिली, उदयराव पटवर्धन यांनी आज आपल्याला अन्नदान केलेलं आहे. त्यांच्या सौभाग्यवती वैजयंती पटवर्धन यांचा आज 70वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला अन्नदान केलं आहे. धन्यवाद. कसं आहे जेवण? आवडलं? आवडली का भाजी? बरं. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला 10 रुपये जेवण लाभलं आहे ते पटवर्धन फॅमिली, त्यांच्या सौंचा 70वा वाढदिवस आहे, त्यानिमित्त त्यांनी आपल्याला अन्नदान केलेलं आहे. धन्यवाद.
Happy birthday to you. Happy birthday.